नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत ही सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
शेतकऱ्यांचा मुलगा मुख्यमंत्री होऊ शकतो ते फक्त बाबासाहेबांच्या कर्तृत्वामुळे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन. मंगळवेढ्यात दोन युवकांकडून दिव्यांग महिलेवर घाणेरडे कृत्य, आरोपीच्या अटकेसाठी आंदोलकांचा प्रहारचा इशारा. मी देशपांडे, जोशी, कुलकर्णी असते तर खूपच कौतुक झालं असतं, ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाईक यांचे वक्तव्य. ऋषभ पंतच्या फिटनेसबाबत एनसीएकडून ग्रीन सिग्नल, आयपीएल खेळण्याचा मार्ग मोकळा. अंमली पदार्थ सेवन करणाऱ्या दोन तरुणांवर गुन्हे, रूपभवानी नाला तुळजापूर नाक्यावर कारवाई, सोलापूर पोलीस ॲक्शन मोडवर. राजस्थानमध्ये काँग्रेसला मोठा झटका, एकाच वेळी सहा माजी आमदारांसह बत्तीस नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश. मालवाडीचे राष्ट्रवादी सरपंच बाजीराव तरडे यांचा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश. खासदार ओमराजे निंबाळकर यांना खासदारकीचे तिकीट द्यावं यासाठी मी उद्धव ठाकरेंना दहा कोटीचा चेक दिला, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा गंभीर आरोप. थेट मोदीच्या विरोधात वाराणसीत मराठा उमेदवार उभे करणार, माढ्यात दीड हजार उमेदवार अर्ज भरणार. रविवारी सोलापुरात सकल मराठा समाजाची बैठक संपन्न. सोलापुरात विकास कामाच्या श्रेयवादावरून भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यामध्ये वाद पेटला. हाणामारीमध्ये महेश कोठेसह पाच जणांवर गुन्हा दाखल.